नमस्कार. रसवंती व्यवसायाची जी गणितं आपण समजून सांगत होतो त्याच्या पहिल्या भागाला आपण प्रचंड प्रतिसाद दिलाय, त्यासाठी सगळ्यांचं मनापासून आभार. आता हा आपण दुसरा व्हिडिओ आणत आहोत. जसं आपण मागच्या भागात सांगितलं होतं, मागचा भाग अशांसाठी होता की ज्यांचा एक ॲव्हरेज धंदा आहे आणि एक अडीचशे ग्लास रोज जाऊ शकतात अशा पद्धतीचा धंदा आहे. आता हा व्यवसाय जो भाग दोनमध्ये मी सांगणार आहे ते अशा ठिकाणी आहे, तुमचं मुख्य बस स्टँड, एखाद्या मोठ्या शाळा किंवा कॉलेजच्या जवळ किंवा एखाद्या मेन चौकात, तालुक्याच्या एकदम महत्त्वाच्या ठिकाणी जिथे ग्रामपंचायत ऑफिस किंवा कलेक्टर ऑफिस अशा ठिकाणी आहे जिथे गर्दी असते, कायम गर्दी असते, अशा ठिकाणांची जिथं जिथं तुमची दुकानाची भाडीसुद्धा तीस हजारपासून ते अगदी एक लाख दीड लाखापर्यंत आहेत, अशा चांगल्या चांगल्या एरियामधला जिथे व्यवसाय चांगला होतो अशा ठिकाणांसाठीचा हा ही गणितं आहेत. तर आता आपण बघूया की याचं profit मार्जिन कसं राहतं. आता साधारणतः हे हा जे व्यावसायिक असतात त्यांचं ॲव्हरेज भाडं हे तीस हजार ते जवळपास सव्वा लाखापर्यंत असतं. आता हे भाडे कुठे असतात तर काही आता हे मुंबईत काही मोक्याच्या ठिकाणची जागा आहे जिथे जागा खूप कमी असते पण तिथे रश एवढी असते की तिथली भाडी वाढून गेलेली असतात. म्हणजे मुंबईचे आपले एक कस्टमर आहेत त्यांचं एक लाख रुपयाचं फक्त रसाच्या गाळ्याचं भाडं आहे, पण हां गर्दीसुद्धा तशीच असती, दोन तीन चार हजार पाच हजार लोक त्यांच्या इथे येत असतात, अशा पद्धतीचा जागा असती. तर हे त्याचं ॲव्हरेज असतं, बरोबर. तर आता आपण काय पकडू, ह्याचं एक मध्ये मध्य पकडू कुठला तरी की शक्यतो लोकांची जी भाडी असतात ते तीस हजार ते साठ हजारच्या मध्ये असतात. म्हणजे बस स्टँडचं वगैरे सुद्धा एक टेंडर जे निघतं त्यामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं एक सहा महिन्याचं टेंडर असतं, वर्षाचं टेंडर असतं, त्यानुसार तर मग अंदाजे आपण एक पकडू की पन्नास हजार रुपये तुमच्या दुकानाचं भाडं आहे. दुकानाचं भाडं तुमच्या पन्नास हजार. ओके. आता तुमच्याकडे जे लोक येणार आहेत किंवा आता जो हां सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं ते राहिलं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप साऱ्या कमेंट्स केल्या होत्या, त्या सगळ्याचं मी आता इथे जे काही तुमचे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं देणार आहेत. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुमच्या कमेंट्सची पण उत्तरं येतील. तर आता पन्नास हजार त्याचं भाडं आहे आणि जे रेट असेल शुगर केनचा रेट तो पंधरा रुपये पर ग्लासच असेल. ओके, एका ग्लासला पंधरा रुपये. आणि त्याच्यानंतर आपले किती इथे व्यवसाय होऊ शकेल, तर आता आपले जे कस्टमर्स आहेत त्यांच्या सांगण्यानुसार जो त्यांचा ॲव्हरेज जातो अशा ठिकाणी तो पाचशेपासून ते अगदी तीन हजारपर्यंतचा सुद्धा ॲव्हरेज आहे. ओके, आता आपण एवढं व्हॅरिएशन आहे तर ह्याचाही सुद्धा एक मध्य पकडू की हजार एक ग्लास आपले डेली जातात असं आपण पकडूया. ओके, एक हजार ग्लास आपले दिवसाला जातात. हां, सेम दररोजचे ग्राहक.
ओके, हजार कस्टमर आपले आहेत असं पकडूया. तर आता याच्यावरून आपला दिवसाचा धंदा किती होतोय तर पंधरा हजार. पंधरा हजार हा झाला आपला दिवसाचा धंदा. आता इथून आपण कॅल्क्युलेट करायला लागू की महिन्याला किती राहणार आहे, त्यानंतर ह्या पंधरा हजारामध्ये बाकीचे खर्च किती आहेत, हे सगळं आपण कॅल्क्युलेट करू. आता आपण बघूया दिवसाचा सेल आणि दिवसाची पूर्ण गणित. आता ग्लासेस आपले एक हजार जात आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं गारवाच्या मशीनमधून झा क्रश झालेला ऊस जर असेल तर एका किलो मागे तुम्हाला अडीच ग्लास रस निघतो. आता कमेंट आला की अडीच ग्लास कसा निघतो काय, तर त्याची लगेच आपण एक दोन तीन दिवसाचा शॉर्ट टाकली आहे आपल्या व्हिडिओला बघा, मी इथे चॅनल इथे वरती आय बटनमध्ये पण देतो, तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. तिथे आपण वजन करून दाखवलेला आहे, अनकट व्हिडिओ आहे तो, कुठेही कट घेतलेला नाहीये, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्हाला दिसेल की एका किलो ऊसामागे जवळपास सहा सहाशे एम एल पेक्षा जास्त रस निघतो. एक जो ग्लास असतो, एक ग्लास असतो आपला, एक ग्लास असतो तो दोन अडीचशे एम एलचा असतो. असे जवळपास अडीच ग्लास आपले भरतात, अशा पद्धतीचा असतो. आता त्यामध्ये कसं आहे, क्रशिंग वेगवेगळं असतं, तीन तीन Roller, चार Roller, पाच रोलरच्या मशीनचं वेगवेगळं क्रशिंग असतं, त्यामध्ये एच पी पण असतात, पण एक ॲव्हरेज पकडतो आपण तर ते तुम्हाला एवढं क्रशिंग भेटून जातं. तर मग तुम्हाला एका हजार ग्लास काढण्यासाठी जवळपास ह्याला अडीचनी भागावं लागेल. याचा अर्थ तुम्हाला जो ऊस लागेल तो चारशे शुगरकेन रिक्वायर्ड तो असेल चारशे किलो. जसं आपण मागच्या वेळेस पाहिलेलं पर के जी शुगरकेन ची जी कॉस्ट आहे ती किती आहे, म्हणजे एका किलो जी आपली जी कॉस्ट पाहिजे असेल तर ती येते सात रुपये के जी. म्हणजे कॉस्ट ऑफ शुगरकेन एका दिवसाला किती लागेल तर चारशे गुणिले सात, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपयाचा तुम्हाला ऊस लागेल जर तुम्हाला पंधरा हजार रुपयाचा धंदा करायचा असेल तर. याच्या खालोखाल कुठला खर्च आहे, तुमचा रेंट. रेंट कसा करणार दिवसाचा, तर पन्नास हजार आपला महिन्याचा रेंट आहे, त्याला भागिले करायचं तीसने. आता ते किती येत आहे ते आपण बघू एक मिनिट. पन्नास डिवायडेड बाय तीस म्हणजे सोळाशे सदुसष्ट रुपयाचा तुमचा रेंट येतो. ओके, सोळाशे सदुसष्ट रुपयाचा तुमचा दिवसाचा रेंट आहे. त्यानंतर आता तुम्हाला एका दिवसाला हजार ग्लास विकायचे आहेत. आधीच्या ह्याच्यात एक माणूस ते करू शकत होता, इथे एक माणूस करू शकतो का, तर नाही. इथे कमीत कमी तुम्हाला दोन किंवा तीन माणसं लागतील. त्या केसमध्ये तीन माणसं आपण पकडू, आणि जर गारवा मशीन असेल तर दोन तीन माणसं लागतील, जर साधं मशीन असेल तर तुम्हाला त्याच्या चार ते पाच माणसांच्या पुढेच जावं लागेल, कारण तीन चार वेळा टाकावं लागतं, ते सगळं साफ करावं लागतं, चिकचिक होते सगळी.
इथे जर आपण गारवा मशीन असेल दोन ते तीन माणसं पकडू, आपण आपल्या सोयीसाठी तीन माणसं पकडू. माणसाचा जो पगार ॲव्हरेज जो चालू आहे त्या त्यानुसार आपण बघितलं तर एक चारशे ते पाचशे रुपये खाणं वगैरे सगळं पकडून पाचशे रुपयापर्यंत द्यावा लागतो. अनस्किल्ड वर्कर असतील तरी सुद्धा एक चारशे पाचशे द्यावा लागतो. तर त्यानुसार आपण पकडलं तर तीन लोकांचा पगार, मॅन पॉवरची जी कॉस्ट आहे तुम्हाला ती जाते दीड हजार रुपये. ओके, असं त्या यामध्ये मी असं पकडतोय की तिन्ही आपण कर्मचारी ठेवून करतोय, तिथे ओनर सहभागी नाहीये. जर ओनर स्वतः असेल तर ही खर्च अजून कमी पडणार, पण तरी सुद्धा तीनही कर्मचारी आहेत असं पकडून आपण करू. हे पंधराशे रुपये हे झालं, रेंट झाला, मॅन पॉवर झाली. हां, अजून एकाने सांगितलेलं आलं लिंबूचा खर्च पण पकडा, तो आपण पकडू शकतो. पण त्याच्यामध्ये कसं आहे, काही लोक टाकतात काही लोक नाही टाकत. शक्यतो पायनॅपल टाकून रस फार चांगला लागतो. तर मग लिंबू आणि पायनॅपलचा असं आपण पकडलं तर एका ग्लासला एक रुपया जरी पकडला तरी त्याचा खर्च लेमन प्लस पायनॅपल त्याचा खर्च तुम्ही पकडा हजार रुपये. ओके, हा हजार रुपयाचा तो खर्च झाला. आता हे सोडून अजून कुठला खर्च आहे? लाईटचा खर्च. जसं आपण पाहिलं होतं मागे एकाने सांगितलं होतं किती युनिट खर्च येतो ते पकडा. आता युनिटमध्ये आम्ही का नाही सांगत, कारण प्रत्येकाचं युनिटची कॉस्टिंग वेगवेगळी असते की कसं आहे काय आहे. परत हा जो मागे आपण मागच्या व्हिडिओ जरी जो खर्च पकडलाय तो फक्त मशीनचा नाही पकडलाय, तुमचं ट्यूबलाईट चालू असणार आहे, तुमचं ghungaroo machine चालू असणार आहे, तुमचं पिलिंग मशीन चालू असणार आहे, तसा एक अंदाजे खर्च पकडलाय. त्यानुसार मागच्या व्हिडिओमध्ये जसा पकडला तसंच आपण इथे एक अंदाजे खर्च पकडू. दिवसाचं तुमचा समजा जर हजार ग्लास जाणार असतील तर त्याच्या हिशोबाने एक दहा बारा बारा पंधरा युनिटपर्यंतचा तुमचा खर्च येऊ शकतो. तर त्या केसमध्ये एक अंदाजे जी कॉस्टिंग जाईल ती आपण पकडू दोनशे एक रुपयापर्यंत. ओके, दोनशे रुपयाचं तुमचं लाईट बिल जातं. हे मी जास्त सांगितलंय, यामध्ये मी जास्त सांगण्याचं कारण कसं आहे, कारण बाकी सगळं पण चालू असतं आपल्या शॉपमध्ये. प्लस दुसरं काय आहे, यामध्ये तुमचं पाणी बिल पण पकडून टाका, हे एवढाच खर्च येतो, यापेक्षा जास्त येत नाही. याचं कारण गारवाची मशीन फार इफि इफिशियंट आहेत, म्हणजे कमी पॉवरमध्ये कमी वेळामध्ये जास्त काम करतात, त्यामुळे हा खर्च खूप कमी येतो. हे झालं लाईट बिल. अजून कुठला खर्च राहिलेला आहे का? शुगर केनचा झाला, मॅन पॉवरचा झाला, लेमन पायनॅपल, लाईट बिल. ठीक आहे, बऱ्यापैकी सगळे खर्च आपण यामध्ये पकडलेले आहेत. आता आपण टोटल करू याची किती येतंय. तर हे आपले दोन सात चारशे प्लस सोळाशे सदुसष्ट प्लस पंधराशे प्लस हजार प्लस दोनशे, सात हजार एकशे सदुसष्ट. सात हजार एकशे सदुसष्ट हा तुमचं हे तुमचा खर्च झाला. आता आपण पंधरा हजारमधून ते वजा करू, सात हजार आठशे तेहतीस हा तुमचा दिवसाचा profit झाला. हे सगळं बघून घ्या. आता आपण डेली सेल्स झाल्यानंतर जो खर्च आहे, कॉस्ट जी आलेली आपल्याला दिवसाची, ती आलेली आहे सात हजार एकशे सदुसष्ट. म्हणजे डेली जो profit आलेला आहे आपल्याला तो झालेला आहे सात हजार आठशे तेहतीस रुपये. ओके, आता याचाच आपण जर महिन्याला पाहिलं तर ते होतात दोन लाख चौतीस हजार नऊशे नव्वद, दोन लाख चौतीस हजार नऊशे नव्वद. ही असते व्यवसायाची ताकद. आता हे पूर्ण वर्षभर असंच भेटतं का? तर नाही, यामध्ये सीझनॅलिटी खूप असते. जेवढा धंदा मोठा तेवढा तुमचं फ्लक्च्युएशन्स मोठे, खर्च तेवढेच राहतात, पण तुमचे गिराईक कमी जास्त होत राहतात. त्यामुळे आता आपण बघूया की ऑफ सीझन आणि सीझनला वर्षाच्या शेवटी किती राहतात. सीझनमध्ये हजार ग्लास डेलीचा जो धंदा होतो त्याचे आपण सगळी गणितं पाहिली. आता मेन आहे ऑफ सीझनचा. ऑफ सीझनला हा धंदा कसा चालतो आता बघूया. जिथे मागे आपल्याला हजार ग्लास व्हायचे, आता फक्त एकशे पन्नास ग्लास पर डे होतील डेली. डेली फक्त एकशे पन्नास ग्लास होतील. जे हजार होते ते डायरेक्ट एकशे पन्नासवर आले, कारण पावसाळा चालू झालेला असतो. त्या केसमध्ये आपलं जे हे आहे म्हणजे आपली इयर दिवसाचा जो सेल असतो तो होतो एकशे पन्नास गुणिले पंधरा बावीसशे पन्नास रुपये डेलीचा सेल. त्याच्यानंतर डेलीची जी कॉस्ट असते ती किती येणार आपल्याला, सोळाशे सदुसष्ट रेंट डेलीचा सोळाशे सदुसष्ट देणं भाग आहे. त्याच्यानंतर माणसाचे दीड हजार देणं भाग आहे, म्हणजे तीन लोकांचे मिळून ते देणं भाग आहे. त्यांना कमी करून चालत नाही, कारण माणसं आपण जपली तर आपला व्यवसाय वाढतो. मा मॅनपॉवरचे हे देणं भाग आहे. लाईट बिल आता कमी येणार तरीसुद्धा एक पन्नास रुपये तरी आपण पकडूनच चालू. त्याच्यानंतर पन्नास तर खूप जास्त झालं, पण तरी ठीक आहे, आपण पकडू की बाबा लाईटिंग तुम्ही खूप चांगली केली आहे, बोर्ड वगैरे लाईटचा बनवलेला आहे. रेंट झालं, लाईट बिल झालं, उसाचा जो खर्च आहे तो दीडशे भागिले अडीच म्हणजे साठ गुणिले नऊ, कारण नऊनी का मी गुण गुणाकार केला, कारण आता जो सीझनला आपल्याला सात रुपयाला ऊस भेटायचा तो ऑफ सीझनला थोडा महाग भेटतो, नऊ रुपये वगैरे किलो तुम्हाला येऊ शकतो. तर ते शुगर केनची जी कॉस्ट आहे ती जाती पाचशे चाळीस रुपये. आणि लिंबू आलं जर तुम्ही बघितलं ते थोडं स्वस्त झालेलं असतं, पण तरीसुद्धा आपण एक शंभर एक रुपये त्याची कॉस्ट पकडू टोटल.
दिवसाला. म्हणजे तुमचा जो खर्च आहे तो पाचशे चाळीस अधिक शंभर अधिक पन्नास अधिक पंधराशे अधिक सोळाशे सदुसष्ट, तीन हजार आठशे सत्तावन्न रुपये तुमचा दिवसाचा खर्च येतो. म्हणजे मंथली लॉस किती होतो तुमचा, तर तुम्हाला मंथली लॉस जर काढायचा असेल तर आपली कॉस्ट जास्त आहे म्हणून ते आधी लिहू. अडतीसशे सत्तावन्न गुणिले जुलै महिना आहे त्यामुळे आपण एकतीस दिवस पकडतो, एकतीस. आता याच्यातून काय मायनस करायचं तर आपला सेल शक्यतो उलटा असतं कारण आपण लॉस काढतोय म्हणून हा फॉर्म्युला आहे, profit चा फॉर्म्युला उलटा असतो. बावीसशे पन्नास गुणिले एकतीस हे किती होतंय तर गुणिले एकतीस वजा बावीसशे पन्नास गुणिले एकतीस, अंदाजे जो लॉस येतो तो एकोणपन्नास हजार आठशे सतरा रुपयाचा अंदाजे हा लॉस येतोय. ह्याच्यामध्ये थोडंसं प्लस मायनस होईल, पण जो तुमचा लॉस येतोय म्हणजे पन्नास हजार रुपये तुम्ही लॉस करताय ऑफ सीझनला, पण तरीसुद्धा एवढं लॉस घेऊन सुद्धा हे कसं परवडतं ते मी तुम्हाला दाखवतो. तुम्हीच बघाल आणि आश्चर्यचकित व्हाल की बाबा पन्नास पन्नास हजारचा लॉस घेऊन सुद्धा हा business कसा चालतोय बारमाही. तर तुम्ही नक्की बघा. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी पूर्ण कॅल्क्युलेशन करून ठेवलेले आहेत, म्हणजे अगदी जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत प्रत्येक महिन्यावाईज की डेली सेल आपला सहाशे हजार, जसं जसं आता इथे उन्हाळा आहे इथेपर्यंत चांगला सेल होतोय, मग डाऊन जातोय, एकदमच डाऊन जातोय, म्हणजे हजार रुप हजार कस्टमरपासून डायरेक्ट दीडशे कस्टमर, मग तीनशे, मग पुन्हा वाढतोय, कमी होतोय. जे ॲक्च्युअल रसवंती व्यवसायात होतं त्यानुसार आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे. त्याचा मंथली सेल एवढा आलेला आहे, त्याची मंथली कॉस्ट ही आलेली आहे आणि त्याचं profit एवढा झालेला आहे. यामध्ये जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला लॉसही झालेला आहे, काही ठिकाणी अगदी तीस हजार नॉमिनल profit राहिलेला आहे. तरीसुद्धा एवढं सगळं करून आपण जर फायनल फिगर पाहिली तर ती येते बारा लाख छप्पन्न हजार सातशे सत्तावीस रुपये. हा झाला आपला वर्षाचा profit.
आता यामध्ये काय आहे हे लक्षात घ्या की हा हा आकडा बघून सगळी लोक खूप खुश होतील की बाबा लगेच मी माझा व्यवसाय चालू करतो, हाच व्यवसाय आहे ज्याच्यात खूप profit आहे. पण आपण याची दुसरी साईड पण पाहिली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, जिथे थोडासा कमी profit होतो पण profit होतोय. आता याचं कसं गणित असतं, तुम्ही पन्नास हजार रुपयाचा ह्याचा गाळ्याचा रेंट आपण पन्नास हजार पकडलेला आहे. किती लोक हा विश्वास ठेवू शकतात की पन्नास हजाराच्या गाळ्यात फक्त रसवंती गृह चालू शकतं, हे फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर स्पॉट बघणं फार महत्त्वाचं आहे. एखादं चांगलं शाळा कॉलेज आहे किंवा एखादा बस स्टँड आहे, मोठा चौक आहे जिथे कंटिन्यू वर्दळ आहे, जिथे रसवंती गृह नाही आहे किंवा असेल तरीसुद्धा ते जुन्या पद्धतीचं आहे, ते एकदम म्हणजे साधा सेटअप आहे, तुम्ही थोडंसं आकर्षक करून तिथे हे केलं, मार्केटिंग चांगलं केलं. जसं चहाच्या केसमध्ये आहे, चहाच्या टपऱ्या सगळ्या चौकात होत्या, पण प्रत्येक चौकात आता अमृततुल्यचं दुकान आलं, चहाची साधी टपरी थोड्याफार प्रमाणात चालते पण अमृततुल्य फार चालतात. तर मग अशा पद्धतीने रसाचा सुद्धा जर तुम्ही आकर्षक सेटअप केला तर हा धंदा काही फार मोठी गोष्ट नाही आहे. याच्यापेक्षा कित्येक पट जास्त कमवणारी लोकंसुद्धा मी स्वतः पाहिलेली आहेत, मी त्यांना भेटलेलो आहे. तुमच्या शहरात सुद्धा तुम्हाला माहीत असेल की फक्त रसवंती व्यवसायावर यांनी बाबा दहा एकर जमीन विकत घेतली, यांनी हे घर बांधलं, अशा प्रत्येकाच्या इथे स्टोरी काही ना काहीतरी असतेच. तर हा पूर्ण आपला नफा जो वर्षाचा आहे तो आहे. म्हणजे आपण जर थोडंसं आय टीच्या भाषेत बोलायचं झालं किंवा पॅकेजच्या भाषेत बोलायचं झालं तर हे एक लाख रुपयाचं पॅकेज तुम्हाला महिन्याला, म्हणजे एक लाख रुपये महिन्याचं तुमचं हे आहे, बारा लाख छप्पन हजारचं पॅकेज, वरचे छप्पन हजार सोडून देऊ आपण, इतर कुठले खर्च आले, मेंटेनन्स आला त्याच्यासाठी, ते सगळं सोडलं तरीसुद्धा महिन्याला एक लाख रुपये कमवून देणारा हा व्यवसाय आहे. याच्यासाठी सेटअप तुम्हाला जो लागतो, आता डेफिनेटली तुम्हाला जर हजार ग्लास करायचे असतील तर थोडं चांगलं मशीन लागेल. ही सात आकडी फिगर जर तुम्हाला गाठायची असेल तर त्यासाठी चांगलं मशीन निवडणं गरजेचं असतं. तुम्ही व्यवसाय जरी जो पारंपरिक आहे तो करत असाल तरी त्याला एक आधुनिक टच द्यायची गरज असते. आपले गारवाचे जे मशीन्स आहेत त्यामध्ये विदाऊट बर्फ थंड करणारं असं चिलिंग सिस्टीम आहे, ती ऑनलाईन चिलर आहे. जे तुम्ही मार्केटमध्ये चिलर बघतात ते अतिशय अनहायजेनिक पद्धतीने रस थंड करतात. कधी तुम्ही त्याच्या इंजिनिअरिंगमध्ये गेला, त्यांना विचारलं की नक्की रस कसा थंड होतो, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ते अनहायजेनिक पद्धतीने थंड होत असतं. गारवामध्ये अत्यंत हायजेनिक पद्धतीने हाय क्वालिटीचं सगळं रेफ्रिजरेशनचं तंत्रज्ञान वापरून थंड करतो रस आपण. विदाऊट बर्फ तुम्हाला थंड रस ग्राहकांना देता येतो. त्यामुळे काय होतं, ग्राहक आकर्षित होतात. म्हणजे तुम्ही त्याचं प्रीमियम पण चार्ज करू शकता. तुम्ही अजून मार्केटिंग व्यव चांगलं केलं, तुमचं ब्रँडिंग चांगलं केलं, बसायची जागा व्यवस्थित केली तर एक चांगला कस्टमर तुमचा बारमाही राहू शकतो. हे आपले बरेचसे कस्टमर हा व्यवसाय या मार्जिन्सला करतायत. आपण कित्येक जे आपले पारंपरिक रसवंतीगृह बघतो जे हा व्यवसाय करतायत, तर तुम्ही सुद्धा हा व्यवसाय चालू करू शकता. गारवाचं मशीन घ्या, चांगल्या क्रशिंगनी कमी माणसांमध्ये कमी लाईट बिलात तुमचं स्वतःचा व्यवसाय चालू करा. आणि अ, तुम्ही सुद्धा हा आपला व्यवसाय चालू करा, गारवाचं मशीन बुक करा. आपल्या येत्या उन्हाळ्यात, आता उन्हाळा तोंडावर आहे, तुम्ही आज जरी बुकिंग केलं तरीसुद्धा तुम्हाला लगेच काही दिवसात तुमचं मशीन भेटेल, तुमचा व्यवसाय चालू होईल आणि एक बारमाही पैसा जनरेट करणारा हा व्यवसाय आहे. याच्या जोडीला जर तुम्ही अजून काही टाकलं की बाबा अजून एखादा वडापावचा गाडी टाकली किंवा अजून काहीतरी एखादा जोडधंदा चालू केला, मग तर तुम्ही हा विचारही करू नाही शकत एवढा profit हा जनरेट करून देऊ शकतो. कारण रसाचे कस्टमर तुमच्या दुसऱ्या व्यवसायाला जातील, दुसऱ्या व्यवसायाचे कस्टमर रसाला येतील. अशा पद्धतीने एक फार चांगला जोडधंदा सुद्धा हा व्यवसाय होऊ शकतो. आजच आपलं मशीन बुक करा आणि गारवा मशीनला भेट द्या. पुणे येथे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे. महाराष्ट्रातले एकमेव आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत जे रसाची हाय क्वालिटीची मशीन मॅन्युफॅक्चर. गारवा मशीन्स तुम्हाला नवीन नवीन मशीन्सबद्दल, रसवंती व्यवसायाबद्दल माहिती देते, त्याचबरोबर सोडा व्यवसाय, सॉफ्टी व्यवसाय याची माहिती देते. तर तुमचे फक्त एवढीच एक विनंती आहे की हा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तुमचे जे काही थॉट्स असतील ते कमेंट करा, त्याच्यावर आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेअर करा, कारण भलेही तुमच्यासाठी हा व्हिडिओ मार्गदर्शनपर नसेल किंवा तुम्हाला हा उपयुक्त नसेल, पण दुसऱ्या कुठल्या माणसांना हा नक्कीच फार उपयोगाला येऊ शकतो, जो आपला नवीन व्यवसाय चालू करतोय. आपल्या गावाकडचा एखादा सवंगडी असेल किंवा आपले, अ, दुसरे कोणी नातेवाईक असतील, त्यांना नक्की हा व्हिडिओ पाठवा आणि गारवाच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या भागामध्ये. या पुढच्या भागामध्ये आपण हे बघणार आहोत, एखादा रसवंती व्यवसाय चालू करण्यासाठी खर्च किती येतो, चालू झाल्यानंतरचं आपण सगळं गणितं पाहिली, चालू करायला किती खर्च येतो, कधीपर्यंत हे आपले रिटर्न येऊ शकतात पैसे, त्याबद्दल आपण पुढच्या भागात बोलू. धन्यवाद.